तर नमस्ते मित्रांनो, मी किरण आणि आज आपण चाललो आहे भिवंडीच्या मराडेपाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला. तर आता हा मंदिराचा परिसर आहे सर्व. तर आता आपण गेटपासून आतमध्ये जाणार आहोत. तर आपण ज्याची वाट बघतो ना त्या मंदिराची, ते मंदिर आपल्या समोर आहे आता. तर आपण बघूयात मंदिर आहे. आणि आपल्या समोरच बरोबर महाराजांची मूर्ती आहे, दर्शन घेऊयात. पण तुम्हाला सांगतो एक गोष्ट, ही जी मूर्ती बनवली आहे ना, ही मूर्ती त्या मूर्तीकाराने बनवली आहे जी मूर्ती बघा राम मंदिराची मूर्ती आहे ना, अरुण योगीराज यांनी बनवलेली मूर्ती आहे आणि तीच मूर्ती महाराजांची मूर्ती त्यांनीच बनवली आहे. लक्षात ठेवा ही गोष्ट. महाराजांच्या उजव्या साईडला राजमाता जिजाऊ आहेत ज्या इथे आहेत आणि लेफ्ट साईडला तुळजाभवानीचं मंदिर आहे. आता आपण ही समोरची तट आहे ना, हे बाहेर जाऊन बघूया आपण कशी दिसते ही तट आहे. आपण तटावरती आहोत आता आणि पाठीमागे मंदिर आहे, इकडे द्वार आहे आणि तट आहे सर्व, चारी बाजून तट आहे पूर्ण आणि मंदिर आहे. लाईटिंग सुरू केलेली आहे. मंदिराच्या आकाराला पूर्ण किल्ल्याचा आकार दिला आहे, म्हणजे 4 बुरुज आहेत, एकूण 4 बुरुज आहेत बरोबर, 1 2 3 4. मध्ये मंदिर आहे, समोर प्रवेशद्वार आहे. ढग बघा कसा मस्त दिसतोय इथून, खतरनाक आहे. आता पूर्ण लाईटिंग चालू केली आहे पूर्ण साईडची, बाहेर भारी दिसतं पाठवून ना, एकदम खूप छान दिसतंय. लाईटिंग सुरू केलं आहे आणि मस्त दिसतंय इथून सर्व. आपण आता ना तट बघून आलो वरचा, आता आपण बघणार आहोत ती चित्र जी रेखाटलेली आहेत आणि त्यातून त्यांना संदेश दिलेला आहे, जे महाराजांचा पूर्ण संदेश आहे याच्यामध्ये. तर आपण ती बघूयात पूर्णच्या पूर्ण सर्व. तर स्टार्ट हे इथून होतं, इथून स्टार्ट होतं. पहिलं होतं विठ्ठलाची हे आहे, नंतर मग हे शहाजीराजे आहेत आपले, जिजाऊ आहेत आपल्या, आणि हा जन्म झालेला देव आपला शिवनेरीवरती. हे शिकवणी देताना जिजाऊ आहेत. तुम्ही जी चित्र बघितली आता, ही चित्र पूर्णच्या पूर्ण खाली मंदिरामध्ये रेखाटलेली आहेत आजूबाजूने सर्वच्या ठिकाणी. तुम्ही नक्की या बघा आणि स्टार्ट टू एंडपर्यंत आहेत, डाव्या ते उजव्या बाजूपर्यंत आहेत, नक्की या बघा. तर मित्रांनो आपल्या इकडे आहे ना, आता आपण इथं आलो शिवमंदिरात, पण शिवाजी महाराजांच्या मंदिरात आलो आहे. तिकडचे आपले एक व्यक्ती आहेत, ते आपल्याला सांगतील की म्हणजे ह्या मंदिरामध्ये कसं यायचं, जवळपासचा वे कोणता आहे आणि आपण ते कसं येऊ शकतो इथून. तर मित्र सांगा मला थोडा याच्याबद्दल.
जय शिवराय. वाडा भिवंडी हा महामार्ग आहे. या वाडा भिवंडी रोडला धोंडावडोली नाका आहे. धोंडावडोली नाक्यापासून 3 ते 4 किलोमीटर ऑटो पकडून तिकडून छत्रपती शिवाजी महाराज मंदिरापर्यंत पोचू शकतो आपण.
ओके, येऊ शकता आपण, येऊ शकतो. नक्की नक्की. Thank you thank you thank you.
Welcome.
तर मित्रांनो, आता आपण ही सर्व पूर्ण शिवाजी महाराजांचं मंदिर बघितलं आहे आणि आता आपण हे संपूया व्हिडिओ इथे. आणि उद्या तुमचे काही डाऊट्स असतील ना ते कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करा. तर आपण डायरेक्ट पुढच्या व्हिडिओला भेटूया. जय शिवराय.